अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत.
काही नाही, पाच तारखेला पाच वाजता शपथविधी आहे. चार तारखेला पर्यवेक्षक येऊन आमदारांची बैठक होईल आणि आमच्या विधिमंडळ गटाचा नेता निवडला जाईल. आणि पाच तारखेच्या शपथविधीमध्ये किती मंत्री शपथ घेतील ते चारला रात्री तुम्हाला अधिकृतपणे सांगितले जाते.
या शपथविधीचं आमंत्रण उद्धव ठाकरेंना असेल, राज ठाकरेंना असेल, कारण राज ठाकरेंनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता दोघांना.
सर्वांनाच आमंत्रण असेल. उद्धवजी तर विधान परिषद सदस्य आहे, आपण विधानसभा, विधान परिषद सदस्य, राज्यसभा, लोकसभा सदस्य यांना निमंत्रण देतोच. पण तुम्ही त्यांना प्रश्न एकदा तर विचारून आम्हाला माहिती द्या की ते येणार आहेत की नाही. निमंत्रण तर जाणार आहे.
सर, दुसरा एक महत्वाचा प्रश्न, लाडकी बहीण योजना ही महायुतीची खूप महत्वाची योजना होती, खरं तर गेम चेंजर म्हणावं लागेल त्या योजनेला. पण आता महायुतीमधले तीन पक्ष तीन दिशेकडे दिसतात आपल्याला, कारण अजित पवार असं म्हणतायत की ती ते वचन जे एकनाथ शिंदेने दिलं होतं, एकनाथ शिंदे असं म्हणत होते की वीस तारखेला मतमोजणी झाल्यानंतर तेव्हाच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जातील, आणि आता तुमचं असं वक्तव्य आहे की पुढच्या वर्षी किंवा
नाही, तुमचा गैरसमज काढून टाका. एकनाथ शिंदेजींनी सांगितलं ते पैसे ते या महिन्यात जाणारच आहे ना, तो कुठे प्रश्न उपस्थित आहे. तुम्ही चक्रधर स्वामीच्या हत्तीच्या कथेसारखं करू नका. एकनाथ शिंदेंनी सांगितलं पाच हप्ते दिले, सहावाही हप्ता जाईल, सातवाही जाईल, आठवा जाईल. मला विचारलं की तुम्ही एकवीसशे रुपये कधी वाढवणार आहे, म्हणजे हा निर्णय कॅबिनेटचा आहे. कॅबिनेट हा निर्णय घेईल की बजेटमध्ये पैसे वाढवायचे आणि ते पैसे कधीपासून द्यायचे, रक्षाबंधनाच्या दिवशी द्यायचे की एक एप्रिलपासून द्यायचे, हा मंत्रिमंडळाचा निर्णय असतो. हा माझा निर्णय नाही आहे, हा मंत्रिमंडळाचा असतो. पण पुढच्या वर्षी एक हजार एक टक्के पैसे दिले जाईल.
पण सर, निवडणुकीच्या आधी असं सांगितलं होतं की एकवीसशे रुपये सरकार आल्यानंतर आम्ही लागू करू वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी होत्या. मात्र नाही, पण मात्र आता मग जनतेमध्ये कुठेतरी एक वेगळा मेसेज जाईल का या गोष्टीमुळे की
देणारच आहे नाही, मला नाही समजलं, आम्ही देणारच आहोत तेच सांगतोय ना. सरकार आल्यावर देऊ म्हणजे आपण अर्थसंकल्पातच देतो ना, मग कुठं प्रश्न आहे? अर्थसंकल्पात देतोच आहे आपण.
विरोधक आता टीका करू लागले आहेत की आता ही फसवणूक.
विरोध विरोधकांना टीका करण्याशिवाय कोणता धंदा आहे तुम्हीच सांगा. तुमच्या तुमची जरी नार्को टेस्ट केली तरी एकाच आवाज येईल, अपोजिशन वाले झूट बोलते, झूट बोलते, झूट बोलते. प्रश्न कुठं उपस्थित होत आहे? आणि आता तर एक अपोजिशन कुठून पैसे आणणार? मग तीन हजार रुपये कुठून देणार होते तुम्ही? तीन हजार रुपये देणार होते सांगितलं ना, किती खोटे बोलतात होय.
मग आता मला महत्वाचं एक विचारायचं आहे की अर्थ म्हणजे मंत्रिमंडळ बैठक होईपर्यंत किंवा अर्थ बजेट सादर होईपर्यंत जे आधी निधी जो महिलांना दिला जातो तो असणार आहे.
तो असणार आहे कारण मागच्याच बजेटमध्ये आपण ते घेतले आहेत ना. आपण पुरवणीमध्ये, जुलैच्या पुरवणीमध्ये त्या पैशाची व्यवस्था केली, त्यामुळे प्रश्न उपस्थित होतो.
पण शेवटचा एक महत्वाचा प्रश्न, महायुतीमध्ये कुठला तणाव निर्माण झालेला आहे का? कारण एका ठिकाणी एकनाथ शिंदे कुठेतरी नाराज असल्याची चर्चा रंगलेल्या आहेत, गृहमंत्री पदावरून कुठेतरी महायुतीमध्ये तणाव निर्माण झाला असं वाटतंय का? कारण खूपच लांब.
असं आम्हाला नाही वाटत, असं विरोधकांना वाटतं.
विरोधकांना वाटतं आणि काही पत्रकारांना हाताशी घेऊन ते बातम्या.
तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला असेल आणि यानंतर तुम्हाला समजले असेल तर लाडकी बहिणींना जे पैसे आहेत ते नक्की मिळणारच आहेत, परंतु त्यामध्ये काही अट आहे. कारण लाडकी बहिणींना एकवीसशे रुपये हे सांगण्यात आले होते, परंतु राज्यामध्ये सरकार स्थापन झाली नाही, मुख्यमंत्रीपदीचा तो शपथविधी आहे तो अजूनपर्यंत पूर्ण झालेला नाही, त्यामुळे अर्थसंकल्प आहे तो अजूनपर्यंत मांडण्यात आलेला नाही आहे. त्यामुळे तुमचे एकवीसशे रुपये तुम्हाला आता भेटू शकत नाही, तर तुम्हाला पंधराशे रुपयाप्रमाणे जो हप्ता आहे तो तुम्हाला मिळणार आहे. परंतु तुम्हाला कुठल्याही प्रकारची चिंता करण्याची आवश्यकता नाही, कारण भरपूर प्रमाणात जी अफवा आहे ती पसरवली जात आहे की तुम्हाला आता जे दीड हजार रुपये ते सुद्धा मिळणार नाही, ही योजना बंद झालेली आहे. तर योजना कुठल्याही प्रकारे बंद झालेली नसून ती योजना नेहमी सुरूच राहणार आहे. परंतु फरक फक्त एवढा आहे की जो अर्थसंकल्प मांडण्यात येईल, अर्थसंकल्पामध्ये जो दीड हजार रुपये आहेत ते दीड हजारवरून एकवीसशे रुपये हे वाढवण्यात येणार आहे. परंतु तुम्हाला जो सहावा हप्ता आहे तो सहावा हप्ता तुम्हाला दीड हजार रुपयेप्रमाणे मिळणार आहे. त्यानंतर अजून एक महत्त्वाची अपडेट म्हणजे मुख्यमंत्री पदाचा जो शपथविधीचा कार्यक्रम आहे तो पाच डिसेंबरला संध्याकाळी पाच वाजेला सुरू होणार आहे आणि शपथविधी झाल्यानंतरच तुमच्या खात्यावरती पैसे जमा होतील असे सुद्धा यामध्ये सांगण्यात आले होते. म्हणजे जो तुमचा सहावा हप्ता असेल तो पाच डिसेंबरला तुम्हाला मिळू शकतो आणि जो हप्ता असेल तो दीड हजार रुपयेप्रमाणे तुम्हाला आता सध्या तरी मिळणार आहे. त्यानंतरच जे अर्थसंकल्प मांडण्यात येईल त्यानंतर तुमचे जे पैसे आहेत ते एकवीसशे रुपयेप्रमाणे वाढवण्यात येईल. त्यानंतर जी महत्त्वाची अपडेट म्हणजे लाडक्या बहिणींसाठी एकनाथ शिंदे यांनी भरपूर योजनांची माहितीसुद्धा देण्यात आलेली होती, परंतु आपण बघू शकता की अजूनपर्यंत मुख्यमंत्री पदाचा शपथविधीचा कार्यक्रम झालेला नाही आहे. त्यामध्ये जी तफावत आहे म्हणजे एकनाथ शिंदे यांना कुठल्याही प्रकारचे जे पद आहे ते अजूनपर्यंत मिळालेले नाही आहे. त्यांनी गृहपदाची जी मागणी केली होती त्यानंतर मुख्यमंत्री पदाची सुद्धा मागणी केली होती, परंतु अजूनपर्यंत तरी त्यांना कुठलेही पद हे मिळालेले नाही आहे. परंतु महायुती सरकार आल्यानंतर तुम्हाला पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये देऊ असे यामध्ये सांगण्यात आले होते. महत्त्वाचे म्हणजे मुख्यमंत्री कोणीही असो, देवेंद्र फडणवीस असो किंवा एकनाथ शिंदे असो, तरी देखील तुमच्या खात्यावरती जे पैसे आहेत ते जमा होणार आहे. त्यासाठी तुम्हाला काही दिवसांची वाट बघायची आहे, कारण पाच डिसेंबरला जो शपथविधीचा कार्यक्रम आहे त्यानंतरच तुमच्या खात्यावरती सहावा हप्ता जमा केला जाईल आणि जो पुढचा हप्ता आहे तो एकवीसशे रुपयाप्रमाणे तुम्हाला मिळणार. म्हणजेच अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर तुमच्या खात्यावरती हे पैसे जमा करण्यात येतील. त्यानंतर लाडकी बहीण हे कमेंटमध्ये भरपूर प्रश्न विचारत होते, त्यापैकी एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे नवीन फॉर्माला सुरुवात होणार का? तर नक्कीच नवीन फॉर्म हे सुरू होणार आहेत, कारण सरकार स्थापन झाल्यानंतर शपथविधीचा कार्यक्रम होईल. शपथविधीचा कार्यक्रम झाल्यानंतर जे तुमचे जे ऑनलाईन फॉर्म असतील त्यामध्ये जे तफावत आहे ती चेक केली जाईल. म्हणजे काही महिला अशा होत्या की त्यांच्या खात्यांवरती एक हप्तासुद्धा जमा झालेला नाही आहे, परंतु काही महिलांच्या खात्यामध्ये एक किंवा दोन हप्ते हे जमा झाले. तर त्या समस्या सोडवण्यासाठी आधी सर्वेक्षण हे केले जाईल. ते सर्वेक्षण केल्यानंतर पुढील हप्ते तुमच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. त्यानंतर नवीन फॉर्मला देखील सुरुवात होणार आहे. त्यामध्ये काही निकष बदलू शकतात, कारण आता जर पंधराशे रुपयाऐवजी तुमच्या खात्यावरती एकवीसशे रुपये हे जमा करण्यात येणार आहे तर त्यासाठी तुम्हाला काही अटींची पूर्तताही करावी लागणार आहे.
म्हणजेच तुम्ही मागच्या वेळेला बघू शकता की त्यामध्ये काही अटीसुद्धा सांगण्यात आल्या होत्या की एका घरामध्ये फक्त दोन महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्यानंतर जर तुम्ही कर भरत असाल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. त्यानंतर संजय गांधी निराधार योजनेमध्ये जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणजे तुम्हाला जर आधी यामध्ये पैसे मिळाले असतील तर आत्ता मात्र तुम्हाला त्या संजय गांधी निराधार योजनेमार्फत जे पैसे मिळत आहे त्यामुळे तुम्हाला आता लाडकी बहिणीचे हे पैसे मिळणार नाही आहे. जर तुम्ही ऑनलाईन वेबसाईटवरती गेला तर तुम्हाला तिथे दिसून येईल, कारण जे महिला आहेत त्यांच्या नावापुढे जे ग्रीन मार्क आहे त्याच महिलांना पुढील हप्ते ते मिळणार आहे आणि ज्यांच्या नावापुढे रेड मार्क आहे म्हणजे ते महिला संजय गांधी निराधार योजनेचा जो लाभ आहे तो घेत आहे, त्यामुळे त्यांना आता लाडकी बहीण योजनेचे जे पुढील हप्ते आहे ते मिळणार नाही आहे. त्यामुळे तुम्हाला आता ह्या सर्व अटी बघून घ्यायच्या आहे, त्यानंतरच तुम्हाला आता नवीन फॉर्मला सुरुवात करायची आहे. तर काही महिलांनी फॉर्म भरले असता त्यांचे जे फॉर्म आहे ते चुकीच्या पद्धतीने भरले गेले होते. तर नवीन ऑनलाईन फॉर्म सुरू झाल्यानंतर तुम्हाला एडिटचं ऑप्शन तिथे मिळणार आहे. ते ऑप्शन मिळाल्यानंतर तुमचा फॉर्म कुठल्या प्रकारे चूक झाली आहे किंवा तुमचं एखादी डॉक्युमेंट तुम्ही चुकीचं दिलं असेल ते देखील तुम्ही त्यामध्ये दुरुस्त करू शकता. म्हणजेच तुमचे जे राहिलेले हप्ते आहे ते राहिलेले हप्तेसुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. परंतु तुमचे जे राहिलेले हप्ते ते एकवीसशे रुपयाने न मिळता तुम्हाला ते पंधराशे रुपयेप्रमाणे मिळणार आहे. म्हणजे मागील जे पाच हप्ते होते ते तुम्हाला साडेसात हजार रुपये इतके तुमच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. जरी तुम्ही आता नवीन फॉर्मसुद्धा भरत असाल तर मागील सर्व हप्तेसुद्धा तुम्हाला हे मिळणार आहे. तुम्ही भरपूर व्हिडिओ बघितले असेल की त्यामध्ये